संपूर्ण सोलापूर जिल्हा हा ऊस पट्ट्याचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. याच जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ऊस गाळप करणारे साखर कारखाने आहेत. त्यामध्ये काही सहकारी साखर कारखाने आहेत तर काही खाजगी कारखाने देखील आहेत. परंतु आता यावर्षी या कारखान्यांना ऊस गाळपासाठी ऊस कमी पडणार असा अंदाज आहे. त्यामुळे सर्वच साखर कारखान्यामध्ये 2024-25 साठी दर देण्याची स्पर्धा निर्माण होत असल्याचे दिसत आहे. त्यातच विधानसभा तोंडावरती असल्यामुळे जास्तीत जास्त आपल्या कारखान्याचा दर कसा जाहीर करता येईल तेच आता कारखान्याचे चेअरमन तसेच कार्यकारी संचालक बघत आहेत. त्याच धर्तीवर गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने आपला अगोदरच 3500 रुपये दर जाहीर करून एक जिल्ह्यामध्ये तसेच पंढरपूर तालुक्यामध्ये स्पर्धा निर्माण केली आहे. परंतु नुकतीच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. त्या सर्वसाधारण सभेत शेतकऱ्यांना, सभासदांना पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचा दर विठ्ठल सहकारीपेक्षा जास्त ऐकावण्यासाठी कान आतुर झाले होते. परंतु त्या दिवशी चेअरमन प्रशांत परिचारक यांनी आपल्या धोरणानुसार आपण ज्या त्यावेळेस आपला ऊस दर जाहीर करू व आपण आतापर्यंत 2 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यात उच्चांकी दर दिला आहे, त्याचप्रमाणे यावर्षीही आपण इतर कारखान्यापेक्षा जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. पांडुरंग सहकारी साखर कारखाना हा गेली 2 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देत आहे. तसेच त्यांना कार्यकारी संचालक यशवंत कुलकर्णी यांची चांगली साथ लागल्यामुळे पांडुरंग सहकारी साखर कारखाना सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अग्रगण्य कारखाना म्हणून त्यांची आता ओळख आहे. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांनी जास्तीचा दर देण्याचे बोलून दाखवले नसले तरी मात्र गेल्या 2 वर्षाचा विचार करून पांडुरंग सहकारी साखर कारखाना हा सर्वाधिक उच्चांकी दर देणार हे मात्र निश्चित आहे.